नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अपडेट आहे की 15 जूनपासून महाराष्ट्रातील हजारो शाळांच्या वेळापत्रकात बदल होणार आहे आणि यामध्ये पालकांची चिंता वाढलेली आहे. चिंता वगैरे काही वाढलेली नाही आहे, काही विषय नाही आहे, परंतु जी माहिती आहे ती माहिती महत्त्वाची आहे, ती माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर यामध्ये बघा, पुढील महिन्यात म्हणजेच 15 जून 2025पासून महाराष्ट्रातील शाळा पुन्हा सुरू होणार आहेत. हे नवं 2025-26 शैक्षणिक वर्ष थोडं वेगळं असणार आहे, कारण यावेळी शाळांच्या वेळापत्रकात मोठा बदल होणार आहे. नवीन वेळापत्रक संपूर्ण माहिती सकाळी 9 ते संध्याकाळी 4पर्यंत शाळा चालणार आहे. तर यामध्ये बघा, हा जो टायमिंग आहे हा टायमिंग या ठिकाणी दिलेला आहे. तर सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत ही शाळा या ठिकाणी चालणार आहे असं यांचं सांगणं आहे. ओके, त्यानंतर बघा यामध्ये त्यांनी डिटेल वेळापत्रक काय दिलेलं आहे. तर सकाळी 9 वाजता शाळा सुरू होईल. सकाळी 9 वाजता शाळा सुरू होईल. त्यानंतर 9 ते 9:15 या काळात परिपाठ आणि प्रार्थना केली जाईल. यामध्ये तुम्ही बघू शकता, भारत माझा देश आहे, जनगण मन, राष्ट्रगीत वगैरे सकाळी 9 ते 9:15च्या काळात. त्यानंतर 9:15 ते 11:15 या वेळेत 3 तासिका शिकवल्या जातील, 3 पिरियड या ठिकाणी घेतल्या जातील. त्यानंतर 3 तासिका संपल्यानंतर 10 मिनिटांची लहान सुट्टी मिळेल. यानंतर 11:35 ते 12:50 या काळात 2 तासिका शिकवल्या जातील. त्यानंतर दुपारी 1 वाजतापासून तर 1:30 वाजेपर्यंत या काळात जेवणासाठी मोठी सुट्टी असेल. त्यानंतर मोठी सुट्टी संपल्यानंतर शाळा 1:30 वाजता पुन्हा सुरू होईल. त्यानंतर 1:30 ते 3:45, 3:55 या काळात उर्वरित तासिका पार पडतील आणि शेवटच्या तासिकेच्या अखेरीस 3:55 ते 4 या दरम्यान वंदे मातरम गायले जाईल आणि शाळा सुटेल. अशा प्रकारे हे सर्व यांनी टाइम टेबल दिलेला आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता जर तुम्हाला हा टाइम टेबल पाहिजे असेल तर. त्यानंतर यामध्ये जो काही बदल झालेला आहे या बदलाचा काय परिणाम होणार आहे, तर दिवसभराची जी शाळा आहे, दिवसभराची शाळा ठराविक वेळेत पूर्ण होणार, त्यामुळे अभ्यासासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांना वेळ मिळणार आहे. 4 वाजतापासून ते रिकामे असणार आहेत, खाली असणार आहेत, त्यांना त्या ठिकाणी अभ्यास करायला वेळ मिळू शकते. टाइम टेबल निश्चित असल्याने अध्यापन अधिक प्रभावीपणे करता येणार आहे. त्यानंतर मुलांचे शाळेचे वेळापत्रक ठराविक असल्याने दैनंदिन दिनचर्या व्यवस्थित ठेवता येणार आहे. हा सुद्धा यामध्ये फायदा आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी फायदे काय, तर संपूर्ण अभ्यासक्रम वेळेत पूर्ण करण्यासाठी अधिक वेळ मिळेल. सकाळी उशिराने शाळा सुरू, लवकर उठण्याची घाई नाही आहे, आरामशीर तुम्ही उठू शकता. शाळेनंतर अभ्यास, खेळ, छंद यासाठी वेळ मिळणार. त्यानंतर परीक्षेचा दबाव कमी होण्यासाठी संतुलित वेळापत्रक या ठिकाणी असणार आहे. अशा प्रकारची ही माहिती आहे. काही प्रमाणामध्ये थोडेफार बदल आहेत, ते बदल झालेले आहेत आणि यामध्ये ज्या शाळेचा जो टायमिंग आहे तो टायमिंगसुद्धा या ठिकाणी थोडा बदललेला आहे. महत्त्वाची अपडेट आहे जे काही पालक आहेत, जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. ओके, बाकी यामध्ये काही सांगण्यासारखा विषय नाही आहे. बाकीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होत असतात सातत्यानं, ते तुम्ही बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. ओके, धन्यवाद, thank you.